पुढे येतो. तू जागे तिकडे त्यांचं हे सरांचं.
आले फुलं मग नाही नाही आले अजून.
आमचे नाव पण ब्लॉग.
त्याच्यामुळे
मिठात काय जादू आहे, असं काय करता? ज्याचं खावं काय आणि त्याची वाजवावी टाळी, नाही का? ज्याची खावी.
असे संचालक आदरणीय प्रवीण नाना जाधव, त्याचबरोबर आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष, माजी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक, खादवा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, त्याचबरोबर कर्मयोगी एकनाथ भाऊ जाधव यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून ज्यांचा उल्लेख होतो असे आदरणीय संपतरावजी अण्णा घडवजे, आपल्या शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य जयवंतरावजी उफाडे, त्याचबरोबर मविप्र सेवक सोसायटीचे संचालक सन्माननीय बाबा मोरे, सन्माननीय संजय भाऊ थोरात.
अण्णा इकडे बघा, इकडे बघा ना, इकडे. सर इकडे बघा. सर.
सन्माननीय राकेश भाऊ थोरात, सन्माननीय संजयजी थोरात, सन्माननीय बाळासाहेबजी पुरकर, सन्माननीय बाबाजी मोरे, सन्माननीय सु त्याचबरोबर सन्माननीय राजेंद्रजी महाले यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हे उद्घाटन संपन्न होत आहे. सर्व मान्यवर आणि सर्व विद्यार्थी या उद्घाटनाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. मागील मोहाडी येथे झालेल्या प्रदर्शनातील फुगा पंचवीस किलोमीटरवर गेला होता. आपलाही हा जो विज्ञान प्रदर्शनाचा बलून आहे हा तितक्याच अंतरावर जाईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो.
आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जे शैक्षणिक साहित्य आहे सर्वांनी बनवले आहेत. सर्वात प्रथम त्यांच्यासाठी जोरदार क्लॅपिंग करायचे, सर्वांनी टाळ्यांच्या गजराने स्वागत करायचे. Scouts clap go. बघा विद्यार्थी मित्र, सांगायला आनंद होतो. आणि यामध्ये जे उपकरणं असतात सर्वसाधारणपणे शंभर ते एकशे वीसच्या दरम्यान असतात, बरोबर ना. पण आपल्या विद्यालयामध्ये एकट्या विद्यालयात प्राथमिक गटामध्ये एकोणसाठ विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि माध्यमिकमध्ये त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी यामध्ये उपकरणं बनवले आहेत. म्हणजेच एकशे बावीस उपकरणं या आपल्या विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी बनवले आहेत. त्यामुळं त्यांच्यासाठी विशेष करून या ठिकाणी एक अभिमान वाटतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, इतक्यातच आपण या ठिकाणी या शालेय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन केलं. थोडक्यात बघा, तुम्ही बघितलं असतील, बरोबर ना. आपण या उद्घाटन करत असताना जे बलून सोडले, बरोबर ना, बलून्स, मग आपण आपण जे आता समोर लावलेले जे बलून्स आहेत हे जर सोडले तर वरती जातील का? तेच बलून वरती गेले, हे सोडले तर जातील का? आपण जर प्रयोग करून बघा, आपल्या घरी जे बलून्स असतात, जे फुगे असतात, आपण हवा भरतो, बरोबर, ते जर सोडले वरती जातात का? बघा हे सरांनी सोडले, बघा ते वरती जातात का? नाही जात. मग तेच का बरं गेले? याचं बऱ्याचशा मुलांना शंका निर्माण झाली असेल, काही यांना झाली पण नसेल. तर त्याच्या मागचं काही कारण आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यामध्ये जो वायू आहे तो अतिशय हलका आहे. त्याचं नाव आहे हायड्रोजन वायू असतो आणि त्याचं ॲटॉमिक नंबर एक आहे. सर्वाधिक हलका असल्यामुळं तो त्याची घनता कमी असते, म्हणून तो वातावरणामध्ये गेला.
कल्पना आहेत की खरोखर त्यांना हा हे व्यासपीठ तयार करून दिलं पाहिजे, हा या विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश आहे. ज्या ज्ञानाचा वापर आपण जो माणूस विचारपूर्वक करतो त्याला विज्ञान असं म्हणतात. विज्ञान म्हणजे फार काही वेगळं नाही. एखादा शेतकरी तो बघा निरीक्षर असतो, पण आपलं शेतीचं उत्पादन काढण्यासाठी काम सुलभ व्हावं यासाठी वेगवेगळ्या कल्पना तो मांडतो आणि या त्याच्या कल्पने कल्पनेतून बरेचसे प्रयोग तो करतो, त्यालाच विज्ञान म्हणतात. विज्ञान म्हणजे काही वेगळं नाही. वणी हे एक खेडगाव आहे, ग्रामीण भागातील असल्यामुळे परिसरात जर आपण बघितलं तर पूर्वी भात शेती व्हायची आणि या भात शेतीसाठी बैलं असायची, आता ते बैलं राहिले नाहीत. तर ती मळणी करण्यासाठी एका शेतकऱ्याला त्या जोड्या जमवाव्या लागायच्या दुसऱ्या शेतकऱ्यांकडून मागून, आणि पंधरा सोळा बैल जमले की ते एका दावणीला लावून आणि त्या खळ्यावरती फिरवले जायचे. तुम्ही पा पाहिले असेल, अजूनही काही करतात तसं, आणि मळणी केली जायची. मग काही शेतकऱ्यांकडे बैल नाही, मग त्यानंतर ते जमीन सपाट करण्यासाठी जी फळी असते ती बैलांना बांधून आणि दोन बैलांवरती पण ते मळणी करायचा तो. म्हणजे ही पण त्याची एक कल्पनाच आहे. छोटे छोटे जे प्रयोग असतात या प्रयोगातूनच आपण आपलं काम सुलभ करत असतो.
या ठिकाणी आपल्याला बसायचंच आहे, या ठिकाणी आपल्याला थांबायचंच आहे, या ठिकाणी आपल्या मांडीला कळ लागणारच आहे, या ठिकाणी आपल्याला थंडी वाजणारच आहे. मग आपला जर वेळ या ठिकाणी जाणार आहे तर आपल्या गुरुजनांनी आपल्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे, तर आपण त्या ठिकाणी जर झोकून दिलं आणि जर प्रामाणिकपणे जर लक्ष दिलं तर निश्चित यश मिळतं. आणि उद्या जर आपल्याला काही घडायचं असेल तर यासारखा गोंधळलेली अवस्था ही आपल्याला या ठिकाणी चालणार नाही. आणि म्हणून मग अपयश हे पदरी येतं. त्याचंच एक उदाहरण सांगतो अण्णा, अपयश कसं पदरी येतं. आणि मग शिकतो माणूस, काय करावं सुचत नाही, गोंधळलेल्या अवस्थात सर्वांना वाटतं कोणी गर्दीच्या ओघाकडे जातात लोक, जिकडे गर्दी असेल तिकडे माणसं जातात, नवीन शोध कोणीच घेत नाही. आणि म्हणून शिक्षक नोकरी पाहिजे तर शिक्षकाच्याच नोकरी मागं धावतात, डॉक्टर व्हायचं असेल डॉक्टर मागं धावतात, इंजिनियर व्हायचं असेल इंजिनियर मागं धावतात, आणि मग काहीच होत नाही. असेच आमचे चार मित्र होते आणि त्यांनी ठरवलं व्यवसाय करायचा, रमेश भाऊ. आणि मग व्यवसाय करायचा ठरवला त्यांनी, तर रिक्षा घ्यायचं ठरवलं त्यांनी. रिक्षा घेतली चौघांनी आणि ती रिक्षा घेऊन स्टँडवरती आले आणि व्यवसाय सुरू करायचा. तर व्यवसाय सुरू करायचा म्हणून सुरू झालं, एक जण ड्रायव्हर झाला आणि तीन जण रिक्षात बसले. मग राकेश भाऊ आले, रिक्षावाला बघितलं, त्याच्यात आधीच तीन जण बसलेले, निघून गेले. रमेश भाऊ आले, ते बघितलं, परत निघून गेले. किरण भाऊ आले, हे तिघ जण बसलेले, एक चौथा पुढे निघून गेले. जागाच नाही तर ती रिक्षा चालणार कशी? एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, व्यवसायच नाही. पण डोकंच जर नसेल तर तो व्यवसाय चालणार कसा आहे? म्हणून अवस्था ती रिक्षानंतर विकायची वेळ आली, व्यवसाय फ्लॉपमध्ये गेला. आणि म्हणून त्यांनी दुसरा व्यवसाय सुरू करायचा ठरवला. वणीसारखं गाव, स्टँड दूर आणि गाड्या भरपूर गावामध्ये त्या चौघांनी. आणि मग दुसरा व्यवसाय करायचा तर म्हणे पंचरचं दुकान टाकू, आता गाड्या जास्त झाल्या. परत पंचरचं दुकान टाकलं, थाटामाटात असे फुगे वगैरे लावले आणि व्यवसाय सुरू केला. पहिला महिना झाला व्यवसाय चालेना, दुसरा महिना झाला व्यवसाय चालेना, तिसरा महिना झाला व्यवसाय चालेना.
मग अण्णांसारखे भेटले त्यांना. अण्णा म्हणे काय रे काय चाललंय, रिक्षा घेतली, त्याच्यातही काही नाही, याच्यातही काही नाही, म्हणून मग काय करावं? अरे म्हणे जिथं व्यवसाय सुरू केला तो व्यवसाय चौथ्या मजल्यावर सुरू केला पंचरचा, तर लोक कसे काय पंचर काढायला जातील? आणि मग असे महाग बाब जर तयार होणार असतील तर आपलं उद्याचं भविष्य जर असं असेल, असे जर एकमेका जर एकमेकाला दगड मारत असतील तर कसं काय व्हायचं आपलं? गायकवाड सर, म्हणून शिकला आणि सवरला म्हणजे पूर्ण ज्ञान मिळालं असं नाही, तर प्रॅक्टिकल ज्ञान हे जीवनामध्ये फार महत्त्वाचं असतं. मी कायम सांगत असतो की पोहता किती किती जणांना नाही येतं? हात वरती करा बरं. खरं पोहता येतं एवढं जणांना पाण्यात? अरे बापा, हा घ्या फोटो काढून घ्या यांचे. बघा ज्यांचे हात वरती आहे त्यांचे फोटो काढा. यांना थोड्या पाण्यात लोटू, इकडे पाट आहे ना, पाटाला पाणी आहे ना, थोड्या लगेच. मला सांगायचा उद्देश असा आहे की या विद्यार्थ्याला जर मॅडमने लिहून दिलं, असे हात हलव, तसा पाय हलव, असं पोहता येतं, आणि लोटून दिलं तर पोहता येईल का सर? येईल का पोहता? येईल का? म्हणजे लिहून दिलं म्हणजे पोहता येतं का? म्हणजे प्रॅक्टिस महत्वाची. आणि म्हणून प्रॅक्टिकल ज्ञान हे जे या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनात मिळतं याला फार महत्वाचं आहे. आणि म्हणून प्रॅक्टिकल ज्ञानातूनच माणूस घडतो. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रयोगांमधून मुलं यशस्वी जातात, होतात. आणि म्हणून एक नववीचा विद्यार्थी होता, तो बघा किती श्रीमंत झाला अशाच प्रयोगामधून. तुमचं तुमच्या आईवरती प्रेम आहे ना सर्वांचं, तसं त्याच्या आईवरती प्रेम होतं. आणि म्हणून सकाळी आई डबा करत असायची, गॅसजवळ असायची, आणि त्या गरम यांनी खोली, छोटी बंदिस्त खोली, आणि म्हणून त्या आईला खूप गरम होत होतं. आणि मग त्याच्या आईवरती नितांत प्रेम होतं. त्याला असं वाटायचं माझ्या आईला एवढं घाम येतोय, माझ्यासाठी माझी आई सकाळी उठते, एवढं काम करते, आणि मग हिचं कमीत कमी हिला घाम तरी आला नाही पाहिजे, हिला गार वाढला वाढलं वाटलं पाहिजे स्वयंपाकात. म्हणून त्यांनी फॅन लावला. वरती फॅन लावला तर ती शेगडी विझून जायची, बाजूने लावला का ती शेगडी विझून जायची. कारण शेगडी समोर आई स्वयंपाक करायची, बाजूना फॅन जर दिला का शेगडी विझून जायची. मग त्याच्यात भन्नाट कल्पना डोक्यात आली. म्हणून गॅस असतो ना, दोन बर्नर बटणं चालू करायचे, मध्ये जागा असते, त्या जागेमध्ये त्या विद्यार्थ्यांनी, नववीच्या विद्यार्थ्यांनी असा कट मारला चौकोनी. गाडीत बसतो ना आपण, एसी असतो ना गाडीचा, तो ब्लोर छोटा, ते असं अंगावर केलं का अंगावर येतं, तसा त्यांनी तिथं तो कट करून तो ब्लोअर बसवला, त्याला पाठीमागून फॅन लावला आणि त्या फॅनची हवा, त्याला एक सेन्सर, आई खाली वाकली का तो खाली यायचा आईच्या अंगावर, आई बाजूला गेली का परत दुसऱ्या बाजून ती हवा लागायची, आई परत या बाजूला गेली का हवा लागायची. आणि म्हणून त्या शेगडीचा प्रयोग अशाच प्रयोगशाळेमध्ये अशाच इथे मांडलेला होता. आणि मग तो आपल्या राष्ट्रपती भवनामध्ये इंडियन सायन्स कौन्सिलची एक बैठक चालू होती आणि तो प्रयोग नरेंद्र मोदींना कळाला, भारताचे पंतप्रधान. त्यांनी त्या विद्यार्थ्याला बोलून घेतलं आणि विद्यार्थ्याला बोलवल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा सत्कार केला. अनेक कंपन्या होत्या आणि राजे हे पेटंट आम्हाला देणार का, त्या नववीच्या विद्यार्थ्याने सांगितलं माझं याच्यावरती संशोधन चालू आहे. आणि आज पण त्या विद्यार्थ्याच्या पाठीमागे ते पेटंट घेण्यासाठी, गॅसला ते बसवण्यासाठी अनेक कंपन्या त्याच्या पाठीमागे लागलेल्या आहेत. असं शालेय जीवनातून उद्याचे वैज्ञानिक या ठिकाणी तयार होतात.
शालेयस्तरीय विज्ञान प्रदर्शन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण नाना जाधव अण्णा एक हां संपत अण्णाजी गडोजे आपल्या शाळेचे अध्यक्ष आणि प्रवीण नाना आणि संपूर्ण अगदी मराठा आपल्या विद्याप्रसारकचे सर्व कमिटी सदस्य आणि शिक्षक शिक्षकेतर, आजचा हा जो कार्यक्रम आहे का विज्ञान आणि तंत्रज्ञान याचं शिक्षण हे अतिशय उच्चस्तरीय असं झालेलं आहे आणि या शाळेमध्ये आपल्याला त्याचा अगदी थोडासा एक अनुभव म्हणून आपण त्याचा अगदी सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला. आणि भरसट सरांनी विज्ञान काय असतं याच्यावरती बरीच सखोल अशी आपणापुढे माहिती दिली आणि त्या माहितीनुसार शेती कशी करायची तर त्याचंही तंत्रज्ञान आहे.
आणि संपूर्ण या विज्ञानाचं अगदी हे जे जाळं आहे हे फार प्रस्थापित झालेलं आहे आणि विज्ञानानं माणूस कसा घडतो आणि कसा घडवला जातो याचं प्रबोधन आपल्याला भरसट सरांनी दिलं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठा विद्याप्रसारक समाजाचे संचालक प्रवीण नाना जाधव आणि व्यासपीठावर असलेले आमचे स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन आपले लाडके संचालक यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. मी खरोखर विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे खरंच कौतुक करतो का त्यांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अशी मांडणी केलेली आहे. आणि आल्यानंतरच पहिल्यांदा सुरुवातीला ज्या टायमाला ते रांगोळीचं चित्र बघितलं तर तिथंच खूप बोध घेण्यासारखं आहे. मी विद्यार्थ्यांना या निमित्ताने असं सूचित करतो की आपणही असे स प्रयोग करून चांगले शास्त्रज्ञ व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
व विचारशक्तीला वाव देऊन कृती आणि प्रयोगाच्या अनुषंगाने जिज्ञासा व चिकित्सा जागृत ठेवावी. विद्यार्थ्यांनी विज्ञानाची कास धरावी, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रुजावा यासाठी K R T high school Wani या ठिकाणी शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या विज्ञान प्रदर्शनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक माननीय प्रवीण नाना जाधव यांचे विद्यालय परिवाराच्या वतीने हार्दिक आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय संपतरावजी अण्णा घडवजे हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जयवंतरावजी उफाडे, संजयजी थोरात, राकेशजी थोरात, बाळासाहेबजी पुरकर, बाबा मोरे, सुखदेव पाटील, पापामिया मंसुरी, राजेंद्रजी महाले, रमेश भाऊ देशमुख, किरणजी गांगुर्डे, पाटोळे सर हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही विद्यालय परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
ते नाही, तुमचे नियम सांगा आधी, तुम्ही काय ठरवले नियम, स्वतः नियम नियम काय तुमचे काय सांगा. बर, अजून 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 स्वतःला घालून घेतलेले नियम, स्वतःला लावून घेतलेली शिस्त, काय काय? अरे वा. अजून वीर वेल वेल विहीर दाखवली. पाणी दे. काय पवनचक्की? पवनचक्की कुठे आहे? बघितली भंडाऱ्याकडे. बर, आता पवनचक्की लाईटवर चालती का जनरेटरवर चालती, कशावर चालती?
कूलर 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 आहे ना, थोडं जोरात सांगा आमचं लक्षात, म्हणजे पाण्याचं त्याचं हे करून आहे ना, थंड पाणी बाहेर.
काय पवनचक्की कुठे आहे आपल्या? पवनचक्की कुठल्या कुठल्या ठिकाणी जवळ आपल्या, सांग लवकर. पवनचक्की बघितलेली की तू आज कुठं बघितली? आता हे जाधव सरांना सांगा, बाबाला घेऊन जा. पवनचक्की कुठे आहे? कशावर लाईटवर फिरती, डिझेल? हवेवर फिरल्यानंतर काय होतं? हवा तयार होतं. असं असं काय हरकत नाही. काय याच्यामधून काय बघता येतं? दिसतात.
आठ ते दहा.
एक
आणि अजून दोन वर्ग.
आता ते बाकीच्यांना विचारा, मी एक दिलाय. हा पस्तीस एक चांगला आहे बघा. दोन. अजून एक सांगा, अजून एक सांगा तुम्ही, त्यांना विचारा. रांगोळी लई भारी.
आठवी ते दहावीच्या तीन काढायचे आहेत.
इथं किती? इथं एक तेवीस नंबर घ्या.
या दोघांनी मिळून तीन काढायचे होते त्यांनी मिळून.
या तीन ना,
ते तो एक वर्ग आहे, अजून एक वर्ग.
एक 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 ठीक आहे, तेवीस नंबर घ्या.
आठवी दहावी
पंचवीस एक तेवीस पंचवीस. चला, या हे दोन्ही पण चांगले, म्हणजे एक नाव ठेवायला काहीच नाही. चला चला पलीकडे चला. अण्णा पुढे का तुम्ही? हम्म सांगा नंबर सांगा पटकन, नंबर सांगा सांगा या अण्णा वर या. चला पुढे या. चला चांगले. हा, तेच. खडाव खडाव चला मी जाऊ का? तुम्ही तुम्ही थांबा, तुम्हाला बक्षीस वाटायची. नाही.